पुण्यामधील एकतानगरमध्ये आता पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. एकतानगरमध्ये सोसायट्या आणि घरांमध्ये पाणी पाणी पाहायला मिळत आहे. खडकवासलामधून 29,000 क्युसेकचा सध्या विसर्ग सुरू आहे. मुळा मुठा नदीकाठच्या वस्त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. कालपासून एकतानगरच्या सोसायटीमध्ये हे पाणी शिरलं होतं आणि काल पार्किंगमध्ये पाणी आलं होतं. मात्र आजची दृश्यही आपण पाहतोय, एकतानगरमध्ये पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. बातमी अशी होती की 35,000चा विसर्ग यामध्ये सोडण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हे घरांमध्ये शिरलेलं पाणी आपण पाहतोय. पुण्यामधली गोसावी टेम्पलमधली ही सध्याची दृश्य आपण पाहतोय. जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे हे मंदिर सुद्धा पाण्याने भरलेलं पाहायला मिळतंय. या मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे असं हे दिसतंय. खडकवासला धरणामध्ये 29,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे मुळा मुठा नदीकाठच्या काही वस्त्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे आणि त्याच मंदिरामधून शिरलेलं पाणी आपण पाहतोय. अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, मगाशी आपण जे बोललो की या परिसरामध्ये पाणी वाढायला सुरुवात झाली आणि नागरिक सहकार्य करत नाहीयेत. राज ठाकरेंनी नुकतीच भेट देऊन गेलेले आहेत. नागरिक आता सहकार्य करतायत का?
खरं तर मुसळधार पावसाला शहरात सुरुवात झाली आणि वरून विसर्ग सुरू झालाय. नागरिक सहकार्य करत नव्हते, मात्र राज ठाकरेंना भेटण्यासाठी अनेक नागरिक आता रस्त्यावर आलेले होते. राज ठाकरे आता इथं पाहणी करून कालच्या ज्या सगळ्या चर्चा झाल्यात मुख्यमंत्र्यांशी ते त्यांनी सांगण्यासाठी मी इथं आलो असल्याचं म्हटलं आणि राज ठाकरे अवघ्या 7 ते 8 मिनिटांमध्ये इथून पाहणी करून निघून गेलेले आहेत. मात्र विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. 35,000चा विसर्ग जो आहे तो खडकवासल्यातून आता 11 नंतर सोडण्यात येणार आहे. 1 ते 1.5 तासात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची शक्यता आहे. सगळी यंत्रणा जी आहे ती इथं उपस्थित आहे, इथं देखरेख करत आहे. मात्र पाणी वाढल्यानंतर नागरिकांना बाहेर काढणं हे गरजेचं आहे आणि काही सोसायट्यामधल्या नागरिकांना आवाहन केले जाते आणि NDRF चे जवान असतील, अग्निशमनचे असतील ते बाहेर काढतायत. मात्र पाण्याची पातळी वाढत असल्याने चिंता वाढलेली आहे सध्या.
नक्कीच बालाजी, आणि या पार्श्वभूमीवर आता नागरिकांनी सुद्धा सहकार्य करणं तितकंच महत्त्वाचं आहे. ही दृश्य आपण दोन पाहतोय. खडकवासला धरणामधून पुढच्या 1 ते 1.5 तासामध्ये 35,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येणार आहे आणि 1.5 तासामध्ये इथे आणखी पाणी भरण्याची शक्यता. दुसरीकडे आपण पाहतो एकतानगरमधून ही दृश्य, कालपासूनच पार्किंग परिसरामध्ये जे पाणी साचलं होतं ते पाणी सुद्धा आता वाढण्याची शक्यता. आणि राज ठाकरेंकडून आज आता नुकतंच पूरग्रस्त भागाची पाहणी सुद्धा करण्यात आली. पूरस्थितीवर मुख्यमंत्र्यांशी काल चर्चा झाली असंही राज ठाकरे यांनी म्हटलंय. FSI वाढवण्याचा शिंदेंनी शब्द दिलाय, तसंच इन्शुरन्सच्या संदर्भात सुद्धा मी बोललेलो आहे असंही वक्तव्य यावेळी या रहिवाशांशी बोलताना राज ठाकरेंनी केलंय. बातमी पाहतोय पुण्याची, पुण्यामधून.
आणि रिडेव्हलपमेंटचा विषय अडला होता, फक्त तुम्हाला FSI मिळत नाही या गोष्टीसाठी कोणीही तिथे रिडेव्हलपमेंट करायला येणार नाही. परंतु या रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून जागा FSI वाढवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे.